आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आपले सरकार सेवा केंद्र, महाऑनलाईन सेतू सुविधा केंद्र यांच्याकडून देण्यात येणाऱ्या सेवा यांचे दर हे शासनाचे सेवा प्रकल्प सुरू केल्यापासून ठरलेले आहेत. तेव्हापासून दर आजच्या महागाईमध्ये सुद्धा तसेच आहेत. सेवेसाठी लागणारी इंटरनेट सेवा, वीज बिल, सेवा केंद्राचे भाडे, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे यांच्या देखभालीचा लागणारा खर्च याचा विचार करता उत्पन्नाचे कोणतेही शाश्वत स्वरूप नसल्याने येणाऱ्या समस्या व केंद्रामार्फत पुरवण्यात येणारे शासकीय दाखले व इतर सेवा यांचे सुधारित दर मंजूर करण्यात यावे. केंद्र संचालक अशा शासकीय व निमशासकीय सेवा देत मिळालेल्या सेवा शुल्कातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असतो. सेवा देत असताना काही दुर्दैवी घटना घडली असता त्यांच्या कुटुंबियाला आर्थिक मदत किंवा विमा सुरक्षा मिळावी. सेवा केंद्र वाटप करताना शासन निर्णयाप्रमाणे लोकसंख्या बघूनच वाटप करण्यात यावे. दाखले वितरित करताना होणाऱ्या विलंबामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व जनतेची शासकीय योजनांचे होणारे नुकसान यांचा विचार करता माहिती व तंत्रज्ञान सेल विभागाकडून प्रणालींमध्ये सुधारणा करण्यात यावी, अशा प्रमुख मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. निवेदन स्वीकारताना उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवळे यांनी सर्व अडचणी समजून घेत समस्या निवारणासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळाला, त्यामुळे सर्व सेतू संचालकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. संघटना ही नेहमी सेतू संचालक यांच्या समस्या अडचणी निवारणासाठी नेहमी कटिबद्ध व नागरिकांना सुलभ व तत्पर सेवा मिळावी यासाठी प्रयत्नशील राहील. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन देण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अजित शेख यांनी दिली. निवेदन सादर करण्यासाठी जिल्ह्यातील व तालुक्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.